निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर शहरातील नामांकित मेडिकव्हर हॉस्पिटलमधून एका महिलेच्या पर्समधून अज्ञात चोरट्याने तब्बल चार तोळे सोन्याची पोत चोरून नेली आहे. यामुळे रुग्णांसह नातेवाईकांमध्ये मोठं भीतीचं सावट पसरलंय. सीताबाई सुधाकर आव्हाड ही महिला नाशिक जिल्ह्यातील सातपूर येथील रहिवासी असून त्या रविवारी दिनांक पंचवीस फेब्रुवारी संगमनेर तालुक्यातील देवगड येथे यात्रेनिमित्त देवदर्शनासाठी आल्या होत्या. याच दरम्यान त्यांचे पती सुधाकर यांना त्रास होऊ लागल्यानं उपचारासाठी ते शहरातील मेडिकव्हर या हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते. त्यांच्यावर औष औषधोपचार देखील सुरू होता. बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री जेवण करून त्या पतीजवळ थांबल्या असता त्याचवेळी त्यांनी आपल्या गळ्यातील चार तोळे सोन्याची पोत पर्समध्ये काढून ठेवली होती आणि त्या झोपी गेल्या होत्या. दरम्यानच्या काळात खोलीचा दरवाजा उघडा होता. सकाळी त्यांनी पर्स उघडून पाहिली असता त्यात सोन्याची पोत आढळून आली नाही. त्यामुळे चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी आता सीताबाई आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.